नमस्कार मंडळी, सकाळी लवकर उठायचं आहे, व्यायाम करायचा आहे, वाचन करायचं आहे, पण सकाळी झोपेतून उठता क्षणी हातात येतो मोबाईल आणि जो काही संकल्प केला होता तो बाजूला राहून जातो. तुमचंही असंच होतं का? तुम्ही सर्व गोष्टींचं नियोजन करता, एक आदर्श दिनचर्या बनवता, पण ती फॉलो करू शकत नाही. कधी झोप उशिरा लागते, त्यामुळे सकाळी वेळेवर उठणं होत नाही. कधी मोबाईलमुळे वेळ जातो, तर काही वेळा खूप कंटाळा येतो, काहीच करायची इच्छा होत नाही. आजपासून मात्र असं होणार नाही, कारण या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घेणार आहात आदर्श दिनचर्येच्या 10 सोप्या पण प्रभावी स्टेप्स, ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्याला शिस्त, ऊर्जा आणि यशाच्या दिशेने घेऊन जातील. पहिली आहे तर ती म्हणजे ठराविक वेळी उठणं किंवा ठराविक वेळी झोपणं. आजच्या धावपळीच्या जगात आपली झोपण्याची आणि उठण्याची वेळ आपण ठरवत नाही, ती ठरते मोबाईलच्या स्क्रोलवर, OTTच्या सिरीजवर आणि सोशल मीडियाच्या नोटिफिकेशनवर. यशस्वी लोक मात्र सोशल मीडिया आपली अमूल्य वेळ वाया घालवत नाही. या लोकांचं एक गुपित आहे, ते ठराविक वेळी झोपतात आणि ठराविक वेळी उठतात, कारण त्यांना झोपेचं महत्त्व माहीत असतं. ठराविक वेळी झोपणं का गरजेचं आहे? रात्री 10 ते सकाळी 5 हा काळ आपल्या मेंदूसाठी रिफ्रेश होण्याचा नैसर्गिक काळ आहे. या वेळेत झोपल्यास मेंदू नवीन माहिती नीट साठवतो, स्मरणशक्ती वाढते आणि तणाव देखील कमी होतो. झोप म्हणजे मोबाईलच्या चार्जिंगसारखी असते. मोबाईल वेळेवर चार्ज केला तर दिवसभर व्यवस्थित चालतो, उशिरा केला तर बॅटरी ड्रेन होते आणि आपण चिडचिड करू लागतो. झोपेच्या ठराविक वेळेत मेलाटोनिन म्हणजे झोपेसाठी ग्रोथ हार्मोन शरीर वाढीसाठी आणि कॉर्टिसॉल तणाव नियंत्रक या हार्मोनचा नैसर्गिक स्राव होतो. त्यामुळे ठराविक वेळेतच झोपावे. ठराविक वेळी उठण्याचे काय फायदे आहेत? सकाळी 5 ते 8 या वेळेला हवा स्वच्छ, मन शांत आणि वातावरण सकारात्मक असतं. यावेळी अभ्यास, ध्यान, योजना किंवा वाचन इत्यादी कामांसाठी डोकं शांत असतं. सकाळी लवकर उठणाऱ्यांना दिवसभरामध्ये भरपूर वेळ मिळतो. उशिरा उठणाऱ्यांना दिवस लवकर संपतो. तसेच रॉबिन शर्मा नावाचे लेखक म्हणतात, पहाटे लवकर उठणं म्हणजे जगाच्या स्पर्धेत एक पाऊल पुढे असणं. 2 नंबरची दिनचर्या आहे तर ती म्हणजे सकाळचा पहिला तास, डिजिटल फास्टिंग. सकाळचा पहिला तास मोबाईलशिवाय गेला तर दिवसभर मन शांत आणि नियंत्रित राहतं. आपण झोपेतून जागे होतो, लगेच पहिलं काय करतो? मोबाईल उचलतो, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, मेल्स इत्यादींचे नोटिफिकेशन चेक करतो. आपली सकाळ इतरांच्या जगाने भरलेली असते, आपल्या जगाने नाही. हे टाळण्यासाठी आपल्या मनाला एक छोटीशी सवय लावा, ती म्हणजे डिजिटल फास्टिंग. म्हणजे सकाळचा पहिला तास पूर्णपणे mobile, TV, laptop, social media किंवा कोणतीही स्क्रीन न वापरणं. डिजिटल फास्टिंग का करावं? सकाळची वेळ आपल्या विचारशक्तीसाठी सर्वोत्तम असते, पण जर आपण ती वेळ इतरांच्या स्टेटस, मेल चेक करण्यात घालवली तर मन हे गोंधळून जातं.
स्क्रोल करताना डोपामिन वाढतं, पण नंतर मन बेचैन होतं. डिजिटल फास्टिंगमुळे आपण नैसर्गिक शांततेत दिवस सुरू करू शकतो. सकाळी मोबाईल पाहणाऱ्यांचं लक्ष दिवसभर भटकत असतं, तर डिजिटल फास्टिंग करणाऱ्यांचं लक्ष कामात अधिक टिकून राहतं. पहिल्या 30 मिनिटात तुम्ही जे मेंदूत भरता तेच तुमच्या दिवसभराच्या मूडचं मूळ असतं. डिजिटल फास्टिंग कसं करायचं? पहिला एक तास मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवायचा. त्याऐवजी 5 मिनिटं ध्यान करा, 5 मिनिटं आभार व्यक्त करा, 15 मिनिटं वाचन करा, 10 मिनिटं व्यायामासाठी द्या. दिवसभराच्या 3-5 महत्त्वाच्या गोष्टींची यादी बनवा. यामुळे काय फायदा होईल तर दिवसभर फोकस वाढतो, चिडचिड कमी होते, इतरांच्या जगापेक्षा स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण येतं आणि मानसिक शांतता देखील मिळते. सकाळचा पहिला तास मोबाईलसाठी नाही तर स्वतःसाठी द्या. मग लोक तुमच्यासाठी वेळ नक्कीच देतील. दररोज 10 मिनिटे ध्यान किंवा प्राणायाम करा. बाहेरच्या जगावर नियंत्रण हवंय तर आधी स्वतःच्या मनावर नियंत्रण मिळवायला शिका. हे देखील खूप गरजेचं आहे. आज प्रत्येकजण फक्त पळत आहे, कुठे पोचायचं आहे हे माहीत नसताना देखील. या धावपळीत मन थांबत नाही, विचार थांबत नाही आणि त्यामुळे चिंता, स्ट्रेस, चिडचिड देखील वाढत असते. यावर उपाय आहे फक्त दररोज 10 मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम करणे. हे ऐकायला साधं वाटतं, पण हेच मनाचा ब्रेक आणि शरीराचं रिसेट बटन आहे. ध्यान म्हणजे नक्की काय? तर ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटून बसणं नाही. ध्यान म्हणजे आपल्या आतल्या शांततेशी जोडणं, आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं, आपल्या विचारांना निरीक्षक म्हणून पाहणं. प्राणायाम म्हणजे काय? प्राण म्हणजे जीवशक्ती, आयाम म्हणजे नियंत्रण. श्वासावर नियंत्रण ठेवून शरीरात सकारात्मक ऊर्जा आणि स्थैर्य निर्माण करणं म्हणजे प्राणायाम. 10 मिनिटांचं मोठं फायदेशीर गणित. तणाव 70% घटतो. श्वासावर लक्ष केंद्रित केल्यानं मेंदूतील कॉर्टिसॉल म्हणजेच तणाव हार्मोन कमी होतो. एकाग्रता दुप्पट वाढते. प्राणायामामुळे ऑक्सिजनचा पुरवठा मेंदूपर्यंत जास्त होतो, त्यामुळे एकाग्रता वाढते, भावनिक स्थैर्य मिळतं. मन शांत झालं की राग, मत्सर, चिंता आपोआप कमी होते. सचिन तेंडुलकर, विराट कोहली, दीपिका पादुकोण आणि अक्षय कुमार हे सगळे सेलिब्रिटीज दररोज प्राणायाम किंवा ध्यान करत असल्याचं कबूल करतात. त्यामुळे त्यांचं शरीर फिट आणि मन संतुलित राहतं. स्वामी विवेकानंद म्हणतात, मनावर नियंत्रण म्हणजे संपूर्ण आयुष्यावर नियंत्रण. दररोज 30 मिनिटे शारीरिक हालचाल देखील आपण करायला हवी. आज तंत्रज्ञानाने आपल्याला खूप काही दिलं आहे, पण शारीरिक हालचाल हिरावून घेतली आहे. बाजारात जायची गरज नाही. ऑनलाईन ऑर्डर केली की जे हवं ते घरपोच मिळतं. ऑफिसलाही नाही गेलं तरी घरातून काम करणं शक्य आहे. समोरासमोर संवाद नाही, स्क्रीनवर भेटीगाठी होतात आणि त्यामुळे आपण एका जागी बसून आयुष्य जगायला लागलो आहोत. याचा परिणाम म्हणजे वाढलेलं वजन, कमी झालेली ऊर्जा, चिडचिड, थकवा आणि शेवटी आजारपण.
यावर उपाय काय आहे? तर दररोज किमान 30 मिनिटे शारीरिक हालचाल करणं. यासाठी मोठी जिम, महागडे शूज किंवा महागडे इक्विपमेंट नाही, तर फक्त संपूर्ण शरीराची हालचाल होणे हेच खूप आवश्यक आहे. फक्त 30 मिनिटं का? यामुळे काय फरक पडतो? हृदयासाठी रामबाण उपाय. नियमित हालचालीमुळे रक्ताभिसरण सुरळीत होतं, हार्ट अटॅकचा धोका कमी होतो आणि वजन आणि चरबी नियंत्रित राहते. प्रत्येक मिनिटाला आपलं शरीर कॅलरीज खर्च करतं. चालणं, सायकल चालवणं, नाचणं किंवा अगदी झाडू पोछा करणं, या सर्व कामामध्ये शारीरिक हालचाल ही आपली होत असते. मेंदू ताजातवाना होतो. व्यायामामुळे आपले हॅप्पी हार्मोन्स तयार होतात, त्यामुळे मन प्रसन्न राहते, आत्मविश्वास वाढतो आणि नैराश्य देखील दूर राहतं. ऊर्जा मिळते आणि झोप सुधारते. शारीरिक हालचाल केल्यानं शरीर थकते आणि गाढ झोप देखील लागते. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, ज्यांचं शरीर थांबतं त्यांचं आयुष्य थांबायला लागतं. हेल्दी नाश्ता घ्या, कारण सकाळचा आहार म्हणजे दिवसभराचं इंधन आहे. आपण गाडी चालवताना इंधन न टाकता निघतो का? नाही ना. मग दिवसाची सुरुवात उपाशी पोटी का करावी? हेल्दी नाश्ता म्हणजे केवळ पोट भरणं नाही, तो आपल्या शरीराला, मेंदूला आणि मनाला दिवसभरासाठी ऊर्जा देणारा पहिला डोस आहे. हेल्दी नाश्ता घेण्याचे फायदे काय आहेत? तर ऊर्जा मिळते, आळस कमी होतो. सकाळी उठल्यावर तब्बल 8-10 तास उपवास झालेला असतो. नाश्ता केल्यानं शरीराला ग्लुकोज मिळतं आणि ऊर्जा देखील निर्माण होते. मेंदू सतर्क राहतो. सकाळी योग्य प्रमाणात कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन मिळालं तर कॉन्सन्ट्रेशन आणि निर्णय घेण्याची ताकद देखील वाढते. तसेच भुकेवर नियंत्रण. जो सकाळी हेल्दी नाश्ता करतो त्याला दिवसभर जंक फूड खायची गरज भासत नाही. मग हेल्दी नाश्त्याचे आदर्श पर्याय कोणते आहेत? तर मूग डाळीची पोळी, अंड्याचा आमलेट, उपमा, पोहे, थालीपीठ, इडली सांबार, सफरचंद, पपई, संत्री, भिजवलेले बदाम, चणे, अक्रोड, शेंगदाणे, कोमट पाणी, लिंबू, नारळ पाणी इत्यादी. सकाळचा नाश्ता करताना काय काय लक्षात ठेवाल? मसालेदार तेलकट पदार्थ टाळा. सकाळी जड अन्न शरीराला झेपत नाही. फक्त चहा, कॉफी नको, यामध्ये पोषण मूल्य नाही आणि ॲसिडिटी वाढते. तसेच साखरयुक्त पदार्थ, ब्रेड इत्यादी पदार्थ टाळा, कारण यामधून फक्त कॅलरीज मिळतात, पोषण नाही. रणबीर कपूर आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होता, मी दिवसाची सुरुवात ओट्स, अंडी आणि फळांनी करतो, कारण त्याशिवाय माझं शरीर शूटिंगला तयार होत नाही. सकाळचा नाश्ता नसेल तर तुमचं शरीर उपाशी लढाई लढतं आणि हरतं. त्यामुळे न चुकता सकाळचा नाश्ता हा आपण आवर्जून करायचाच आहे. टू do list बनवा, कारण नियोजनाशिवाय यशाची दिशा मिळत नाही. मनात विचार ठेवण्यापेक्षा कागदावर लिहा, यश जवळ येईल. दिवसभर बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, पण काही ना काही चुकतं, विसरलं जातं, पुढे ढकललं जातं आणि शेवटी असं वाटतं आज काहीच केलं नाही. यावर उपाय आहे, तर ते म्हणजे टू do list तयार करणे. ही लिस्ट म्हणजे तुमच्या दिवसभराच्या कामाचा रोड मॅप आहे. यशस्वी लोक याच लिस्टने दिवसाची सुरुवात करतात आणि याच लिस्टवर सही करत दिवस देखील संपवतात.
टू do list का आवश्यक आहे? मेंदूतील गोंधळ कमी होतो. दिवसभर काय करायचंय, कधी करायचंय, किती वेळ लागेल हे सगळं पक्कं झालं की मन मोकळं राहतं. यामुळे मन गोंधळून जात नाही. प्राथमिकता स्पष्ट होते. महत्त्वाचं काय, लगेच काय, थांबू शकणारं काय हे समजतं. इम्पॉर्टंट आणि अर्जंट यामधला फरक ही यशाची गुरुकिल्ली आहे. काम पूर्ण झाल्यावर आत्मविश्वास वाढतो. जेव्हा तुम्ही लिस्टमधून एक एक काम पूर्ण करता तेव्हा आत्मतृप्ती होते आणि विजयाची भावना देखील निर्माण होते. टू do list कशी तयार कराल? स्मार्ट पद्धत वापरा. एस म्हणजे स्पेसिफिक, ठराविक. एम म्हणजे मेजरेबल, मोजता येईल अशी. ए म्हणजे अचिवेबल, साध्य करण्याजोगी. आर म्हणजे रिलिव्हंट, उपयुक्त. टी म्हणजे टाइम बाउंड, वेळेत पूर्ण होणारी. इन्फोसिसचे नारायण मूर्ती, एलोन मस्क आणि IITचे टॉपर्स हे सगळे लोक टू do list म्हणजेच वेळेच्या काटेकोर नियोजनावर विश्वास ठेवतात. टू do list म्हणजे तात्काळ कृतीचा आरसा आहे. तो दिवसभर सोबत ठेवा आणि बघा काळ कसा हातात येतो जेव्हा काम कागदावर उतरतं. लक्ष ठरवा, योजना आखा आणि एक एक पाऊल पुढे टाकत राहा. दिवस बदलतात, मग आयुष्य बदलतं. सोशल मीडियासाठी वेळापत्रक ठरवा, कारण स्क्रीनवर वेळ घालवला तर स्वप्न पडद्यामागे जातात. तुम्ही सोशल मीडियावर कंट्रोल ठेवला नाही तर ते तुमचं आयुष्यच कंट्रोल करेल. फक्त 5 मिनिटांसाठी इंस्टाग्राम चालू करतो आणि लक्षात येतं तेव्हा अर्धा तास निघून गेलेला असतो. स्क्रोलिंग केल्यानं काही सेकंदाचं समाधान मिळतं, पण ते तुमचा फोकस, वेळ आणि मनशांती हिरावून घेतं. या सवयींवर उपाय म्हणजे सोशल मीडियासाठी वेळापत्रक बनवा. हो, सोशल मीडिया ही टू do लिस्टमध्ये स्थान असायला हवं, पण ठराविक वेळेसाठीच. सोशल मीडियाचं व्यसन का घातक आहे? टाइमपास नाही तर टाइम लॉस आहे. प्रत्येक भारतीय सरासरी दररोज 2 ते 3 तास सोशल मीडियावर घालवतो. ही वेळ शिकण्यात, व्यायामात, उत्पन्न वाढवण्यात किंवा स्वतःला घडवण्यात वापरता आली असती तर. तसेच कंपॅरिझनचा विषारी शाप. इतरांच्या पोस्ट पाहून स्वतःचं आयुष्य अधुरं वाटायला लागतं. तो फॉरेनला गेला, तो बिझनेस करत आहे, आपलं काय? हे विचार तुमचा आत्मविश्वास हिरावून घेतात. डोपमिन लूप, मनाची भुकटी. नवीन नोटिफिकेशन, नवीन उत्सुकता, पुन्हा स्क्रोल, पुन्हा नोटिफिकेशन. हा साखळी प्रक्रियेचा लूप बनतो. आमिर खान, विराट कोहली आणि दीपिका पादुकोण यांसारखे सेलिब्रिटी सोशल मीडियासाठी ठराविक वेळच देतात. ते दिवसातून एकदाच पाहतात, पोस्ट करताना अगदी प्रोडक्टिव्ह विचार करतात आणि लगेच लॉग आउट. सामान्य माणूस मात्र दिवसभर यामध्येच गुंतलेला असतो. सोशल मीडिया वाईट नाही, पण त्याचा वापर नियंत्रित हवा. वेळ ठरवा, वापर ठरवा आणि सोशल मीडियाचं मालक बना, गुलाम नाही. त्यानंतर संध्याकाळी छोटासा रिव्ह्यू, कारण स्वतःकडे पाहणं म्हणजे प्रगतीचा आरसा पाहणं आहे. दिवसाच्या शेवटी स्वतःशी संवाद साधणं ही आत्मविकासाची पहिली पायरी आहे.
आपण दिवसभर खूप काही करतो, धावतो, बोलतो, काम करतो, चुका करतो. काही चांगलं घडतं, काही चुकतं, पण आपण थांबून विचार करतो का, आज मी खरंच काय केलंय? रिव्ह्यू म्हणजे स्वतःचं चिंतन, एक छोटासा अभ्यास स्वतःच्या कृतींचा, भावना आणि विचारांचा. तो केल्याने आपण फक्त दिवस संपवत नाही, तर आपण काहीतरी नवीन शिकतो. रिव्ह्यू का गरजेचा आहे? दिवसाची स्पष्टता मिळते. काय केलं, काय राहिलं किंवा का राहिलं याचं उत्तर देखील आपल्याला मिळतं. चुका सुधारण्याची संधी. कोणावर रागवलो, कोठे वेळ वाया गेला, कोठे निर्णय चुकला हे ओळखून आपण उद्या चांगलं काम करू शकतो. स्वतःचं कौतुक करता येतं. जे काही चांगलं केलं ते स्वतःशी शेअर केल्यानं आत्मविश्वास वाढतो. स्वतःची पाठ स्वतः थोपटणं हे यशस्वी लोकांचं वैशिष्ट्य असतं. रिव्ह्यू कसा घ्याल? फक्त 5 मिनिटं, पण अमूल्य. आज काय केलं? टू do लिस्टमधील किती पूर्ण झालं? कामात फोकस किती होता? आज काय शिकलो? एखाद्या प्रसंगातून नवं काय कळलं? कोणी काही चांगलं सांगितलं का? काय चुकलं? वेळ वाया गेला का? भावना बरोबर होत्या का? उद्या काय सुधारता येईल? एखादी गोष्ट थोडी वेगळी कशी कराल? काय नवीन ट्राय करायचं आहे का? महात्मा गांधी दररोज रात्री स्वतःचा अहवाल लिहायचे. काय चांगलं केलं, काय चुकलं आणि काय शिकायला मिळालं. त्यामुळेच ते एका सामान्य व्यक्तीपासून महात्मा झाले. प्रत्येक दिवस काहीतरी नवीन शिकवतो, पण शिकण्यासाठी आपण थांबायला हवं, स्वतःकडे पाहायला हवं. रात्री 5 मिनिटे स्वतःशी बोलणं म्हणजे पुढच्या दिवसासाठी एक शस्त्र तयार करणं. आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आला हे नोंदवा, कारण उद्या तोच तुमच्या यशाचा पाया बनेल. रात्री 1 तास मोबाईल फ्री झोन, कारण शांत झोप ही उद्याची यशस्वी सुरुवात असते. रात्री मोबाईल दूर ठेवला की चिंता, थकवा आणि बेचैनीही दूर पळतात. झोपायच्या आधीची वेळ सर्वात शांत, स्वतःसोबत घालवण्यास योग्य असते. पण आज तीच वेळ आपण मोबाईलच्या स्क्रीनला देतो. तसेच नेटफ्लिक्स, यूट्यूब, रील्स, चॅटिंग, तसेच स्क्रोलिंग आणि झोप उशिरा लागते. स्वप्नही तुटक, मन अशांत. यावर उपाय आहे, रात्री झोपण्याच्या आधीचा 1 तास पूर्णपणे मोबाईल फ्री झोन ठेवणे. मोबाईल फ्री झोन म्हणजे नक्की काय? रात्री ठरवलेला 1 तास, उदाहरणार्थ रात्री 9:30 ते 10:30 या वेळेत कोणतीही स्क्रीन वापरणं टाळणं. मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही. याचा काय फायदा आहे? मेंदू नैसर्गिक झोपेसाठी तयार होतो. मोबाईलचा निळा प्रकाश मेंदूत मेलाटॉनिन या झोपेसाठी गरजेच्या असलेल्या हार्मोनला अडथळा आणतो. त्यामुळे उशिरा झोप लागते आणि सकाळी डोळ्यांवर ताण देखील जाणवतो. मोबाईलपासून लांब राहिल्यावर गाढ झोप लागते आणि सकाळी ताजेतवाने वाटते. दिवसाचं सुंदर चिंतन करता येतं. मोबाईल मुक्त वेळेत आपण स्वतःकडे वळतो. काय साध्य केलं, काय सुधारायचं आहे आणि उद्या काय करायचं आहे हेही आपल्याला ठरवता येते. मोबाईल फ्री झोनमध्ये काय कराल?
10-15 पानं पुस्तकं वाचा. यामुळे कल्पनाशक्ती वाढते, शब्दसंपत्ती वाढते. दिवसाचा छोटा रिव्ह्यू लिहा. विचार स्पष्ट होतात, मन हलकं राहतं. 5-10 मिनिटं ध्यान करा. झोपेच्या आधी मन शांत होतं. कृतज्ञता लेखन करा, सकारात्मकता वाढते. कुटुंबासोबत बोलणं, नात्यांमध्ये जिव्हाळा वाढतो. काही गोष्टी लक्षात ठेवा. झोपण्याच्या अर्धा तास आधी मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवा. शक्य असल्यास मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवा. झोपण्याची जागा म्हणजेच विश्रांतीचं मंदिर. तिथे स्क्रीनला प्रवेश देऊ नका. रणबीर कपूर, आलिया भट आणि विराट कोहली हे सगळे रात्री मोबाईलपासून लांब राहतात. ते झोपण्याआधी पुस्तक वाचतात, संगीत ऐकतात किंवा फॅमिलीसाठी देखील टाइम देतात. शिव खेरा म्हणतात, झोप ही शरीरासाठी टेस्ट नाही, ती आत्म्यासाठी शांती आहे. झोपेची सुरुवात मोबाईलने नाही तर स्वतःच्या विचारांनी करा. एक तास मोबाईलपासून दूर राहून तुम्ही केवळ झोपेचा दर्जा सुधारत नाही, तुमचं मन, शरीर आणि आयुष्य पुन्हा ऊर्जावान करता येतं. दिवसाच्या सुरुवातीला आणि शेवटी आभार व्यक्त करा, कारण कृतज्ञता म्हणजे मनाचं सुवर्ण सिंचन. ज्यांचं मन आभारांनी भरलेलं असतं त्यांचं आयुष्य समाधानाने भरलेलं असतं. आज आपण मिळालेल्या गोष्टींवर आनंद मानण्याऐवजी नसलेल्या गोष्टींची यादी करत जीवन जगतो. पैसे कमी आहेत, वेळ नाही, मोबदला नाही आणि यामध्ये आपण विसरतो की आपल्याकडे अजूनही खूप वेळ आहे. त्यासाठी लागते एक सवय, दररोज सकाळी आणि रात्री कृतज्ञता व्यक्त करणे, मनापासून धन्यवाद म्हणणे. ही कृतज्ञता का आवश्यक आहे? मन शांत आणि सकारात्मक राहतं. दिवसाची सुरुवात मी किती नशीबवान आहे या भावनेने झाली तर मनात द्वेष, निराशा किंवा राग येत नाही. नातेसंबंध अधिक घट्ट होतात. दुसऱ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली की नात्यात आपुलकी आणि आदर निर्माण होतो. आत्मविश्वास आणि समाधान वाढतं. आपल्याला जे मिळालं आहे त्याकडे लक्ष गेलं की कमीपणाची भावना नाहीशी होते. कसा कराल दिवसातून दोनदा कृतज्ञता अनुभव? सकाळी उठल्यावर झोपेतून उठता क्षणी लगेच 2 मिनिटे डोळे मिटून स्वतःला सांगा, मी आज नव्या दिवसासाठी आभारी आहे. माझ्या घरासाठी, कुटुंबासाठी, शरीरासाठी आणि संधीसाठी मी कृतज्ञ आहे. आज मी जे करेन ते मनापासून आणि प्रेमाने करेन. रात्री झोपण्यापूर्वी 3 गोष्टी लिहा किंवा मनात म्हणा, ज्या गोष्टींसाठी तुम्ही त्या दिवशी आभार मानता. उदाहरणार्थ, आज मला एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली. आईसोबत वेळ घालवला, खूप आनंद झाला. माझ्या आरोग्याची मी आज थोडी काळजी देखील घेतली. सकाळी आभारानं दिवस सुरू करा आणि रात्री समाधानाने संपवा. कृतज्ञता ही फक्त एक भावना नाही, ते एक आयुष्य जगण्याची शैली आहे. आयुष्य बदलण्यासाठी चमत्काराची गरज नाही, फक्त चांगल्या दिनचर्येची गरज आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.